अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी अमावस्या, दर्श अमावस्या, गतहरी अमावस्या विविध नावांनी ओळखली जाणारी सगळ्यात मोठी अमावस्या येत्या 24 जुलैला आहे. आता अमावस्या कधी लागणार आहे तर बघा, 23 तारखेच्या उत्तर रात्री म्हणजे 23 तारीख जेव्हा संपते त्याच्या 12 नंतरच्या 2 वाजून 29 मिनिटांनी लागणार आहे. उत्तर रात्री म्हणजे 23 तारखेच्या रात्री 2 वाजून 29 मिनिटांनी लागणार आहे आणि 24 तारखेला रात्री 12 वाजून 41 मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, संपूर्ण 24 तारखेला आपल्याला अमावस्या साजरी करायची आहे. आणि योगायोग इतका सुंदर की ह्या वर्षीचा पहिला गुरुपुष्यामृत योग हा 24 तारखेलाच आलेला आहे. म्हणजे आषाढी एकादशी आहे, गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्याच्याबरोबर गुरुवार आहे. गुरु गुरु जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा आपण गुरुपुष्यामृत योग साजरी करत असतो आणि 2025चा हा पहिला योग आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अमावस्यानिमित्त आपल्या घरात काय सेवा करायची आहे, काय छोटे मोठे उपाय करायचे आहे त्याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया की सुरुवात आपल्याला कुठून करायची आहे.
सर्वप्रथम सकाळी उठल्यावर तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ्य देता, ज्याला आपण जल अर्पण करणं असं म्हणतो, तेव्हा ओम गृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे 11 वेळा आणि आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सुरुवात तुम्हाला ह्याच सेवेने करायची आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना ते पाणी आहे ते तुम्हाला कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. दुसरं ते म्हणजे गुरुवार असल्यामुळे आपण तुळशीला कच्चं दूध अर्पण करतो. कच्चं दूध म्हणजेच काय, न तापवलेलं दूध तुम्हाला अगदी 1 किंवा 2 चमचे आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे आणि जलही अर्पण करायचं आहे आणि तुळशीची पूजा करायची आहे हळद कुंकू अक्षदा लावून. ही तुम्हाला दुसरी सेवा करायची आहे. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की गुरुवारी आपल्याला आपल्या घराची झाडझूड फरशी करायची नसते, पण बघा ह्या दिवशी दर्श अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. अर्थात दुसऱ्या दिवशी श्रावण सुरू होणार आहे तर घरातली स्वच्छता तुम्ही करावी. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही ही स्वच्छता आदल्या दिवशी करून ठेवली तर चालेल का? होय, हरकत नाही, पण गुरुवार असल्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर अमावस्येच्याच दिवशी आपल्या घरातल्या ज्या काही न लागणाऱ्या गोष्टी आहेत, मग ते बंद घड्याळ असो किंवा इलेक्ट्रिकल सामान असेल तर ते घराबाहेर काढायचं आहे. जर चांगलं असेल तर अर्थात ते तुम्हाला नीट करून घ्यायचं आहे.
अरे तू दिसती.
त्याच्याचबरोबर जेव्हा आपण फरशी पुसतो, ज्याला आपण लादी पुसणं असं म्हणतात, त्याच्यामध्ये हळद गोमूत्र, लिंबू आणि खडा मीठ टाकायचं आहे आणि याने आपल्याला आपली फरशी पुसायची आहे. बघा, गुरुवार आहे आणि मग मी जसं तुम्हाला सांगितलं की गुरुवारी फरशी पुसत नाही, पण ह्या दिवशी अमावस्या असल्यामुळे ह्या पाण्यात तुम्हाला फरशी पुसायची आहे. आणि अर्थात जर तुमच्याकडे 4 चाकी गाडी, 2 चाकी गाडी असेल तर अर्थात तुम्हाला
ते शूज दिसतंय का?
याच्यासारखंच पाणी करायचं आहे आणि तुम्हाला त्याने सुद्धा गाडी धुवायची आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही गाडी धुवत असणार तेव्हा तुम्हाला गोमूत्र, मीठ, हळद आणि हे एकत्रित करून तुम्हाला तुमची गाडी धुवायची आहे.
गो.
त्याच्यानंतर येतं तो मुख्य दरवाजा. आता गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्याला आपला मुख्य दरवाजासुद्धा तेवढा स्वच्छ करायचा आहे आणि अर्थात प्रत्येक बाई रोज आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करत असते.
चालू आहे.
पण कधी कधी काय होतं ना की थोडंफार जाळं जळमटं लागलं, ह्या गोष्टी घडतातच. तर नक्कीच ह्या दिवशी वरच्यावर तरी आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करावा आणि तिकडे एक छानपैकी स्वस्तिक काढावं. गुरुवार असल्यामुळे प्रत्येक घरात हे हळदीचं लेपन केलं जातं, म्हणजे आपल्या उंबऱ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर नक्कीच ही सुद्धा तुम्ही सेवा करावी. आणि पुष्य नक्षत्र असल्यामुळे प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित सेवा होणारच आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या घरालाही आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा जो काही उंबरा आहे तिथे तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे.
येऊ दे त्याला, येऊ दे, येऊ दे त्याला, येऊ दे, काही नाही करत तो, येऊ दे.
ही एक सेवा आहे जी प्रत्येकाने करावी. अगदी तुमचं स्वतःचं घर असो किंवा नसो, पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. घरातील बाकीची कामं झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील देव स्वच्छ करायचे आहे. देव तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ करायचे आहे. अर्थात दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार आहे. बऱ्याच घरात पारायण, व्रतवैकल्य, उपासना, रुद्राभिषेक, बऱ्याच काही सेवा केल्या जातात. तर नक्कीच तुम्ही ह्या दिवशी तुमचे देव स्वच्छ करायचे आहे. मग तुम्ही अगदी तुमच्या घरातल्या कुठल्याही वस्तूने देव स्वच्छ करू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे त्याने तुम्हाला हे देव असे छान स्वच्छ करून घ्यायचे आहे. देवांसोबत असलेल्या जे काही देवाचे सामान आहे ते पण स्वच्छ करायचे आहे. आणि मेन म्हणजे जे काही तुमचे घरातील दिवे आहे ते तर आधी तुम्हाला स्वच्छ करायचे आहे, कारण ह्याच दिवशी आपल्याला आषाढी अमावस्या असल्यामुळे दिव्याची पूजासुद्धा करायची असते.
पर्यंत बऱ्याच वेळा असा प्रकार होतो की धूळ वगैरे येतेच. म्हणून हा दिवस आहे की अमावस्येच्या दिवशी देव स्वच्छ करणं आणि आपला देव्हारा स्वच्छ करणं ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण आवर्जून केल्या पाहिजे.
तर आता आपलं जे देवघर आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की श्रावण महिना इतका पवित्र असतो आणि प्रत्येक घरात, म्हणजे मला नाही वाटत असं कुठलं घर असेल की जिथे श्रावण महिन्यात मांसाहार केला जातो, कुठलंच घर नाही आहे.
आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की ताई मासिक धर्म आहे तर आम्ही करू शकतो का? बघा, तुम्हाला मासिक धर्म असेल तर देवाच्या तर कुठले उपाय सेवा करता येणार नाही, पण स्वच्छता तुम्ही करू शकता.
अगदी कितीही खाणारा पिणारा असो तर तो सुद्धा श्रावण महिना पाळत असतो. मग याचंच औचित्य साधून आपण भरपूर सेवा करत असतो, कारण आपल्याला माहिती आहे की काही सेवा अशा असतात की त्यावेळेस तुम्हाला घरातही मांसाहार केला जात नाही.
त्याच्याबरोबर जी तुम्ही लादी पुसणार आहात त्याला तुम्ही जे काही उपाय सांगणार आहे, अर्थात उतारा वगैरे तुम्हाला करता येणार नाही. आता अमावस्या नेमकी संध्याकाळी लागणार आहे, तर मग हा उपाय तुम्ही कधी करू शकता?
मग त्याच्यामध्ये नवनाथ पारायण आहे, गुरुचरित्र ग्रंथ आहे, शिवलीलामृत आहे. मग अशा वेळेस आपण काय करतो की श्रावण महिन्यातच छानपैकी आपण सेवा करून घेतो.
अर्थात ह्या सेवा तुम्हाला रविवारी
तर बघा, मी इथे माझं देवघर स्वच्छ करून झालं आणि अमावस्या असल्यामुळे तुम्हाला आधी पितरांची सेवा करायची आहे.
जे काही पितृस्तुती स्तोत्रम आहे ते पठण करायचे आणि नंतर देवांची सेवा तुम्हाला करायची आहे. तर मी आधी माझं देवघर स्वच्छ करून घेतलं, नंतर मी पितरांची सेवा करणार आहे. जसं मी करणार आहे म्हणजे मी तुम्हालाही सांगेल की तुम्ही पण करा.
बाजूला व्हा.
आणि पितरांची सेवा केल्यानंतर आपल्याला आपल्या देवांची सेवा करायची असते.
त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
मग बघा, देवपूजा वगैरे करून झाल्यावर ना किचन आधी महत्त्वाचा असतो, कारण कितीही नाही म्हटलं तर बऱ्याच घरात मांसाहार केला जातो.
रविवारी तुम्ही खाऊ नका, अमावस्या आहे, पितरांची सेवा करायची असते. पण ठीक आहे, काही घरात असं होतं की ताई आमच्या घरची ऐकत नाही किंवा नाही ऐकणार, मग काय करू शकतो?
दुसऱ्या दिवशी श्रावण असल्यामुळे आपण ज्या पद्धतीने दिव्यांची पूजा करत असू ना त्याच पद्धतीने आपला किचन ओटा सगळा चकाचक करायचा आहे तुम्हाला.
बघा, आता तुमच्या घरात जर रविवारी मांसाहार होत असेल किंवा नाही झाला तर अतिशय उत्तम, पण जर होणार असेल तर कमीत कमी रविवारी कितीही लेट हो तुम्हाला रविवारी तुमचा सगळा गॅस ओटा, किचन ओटा, समोरची खिडकी तुम्हाला सगळी स्वच्छ करायची आहे.
त्याच्याबरोबर किचन क्लीन झाल्यावर गॅस ओटासुद्धा पुसायचा आहे. आणि मेन म्हणजे गॅसचीसुद्धा पूजा करायची आहे, कारण जिथे साक्षात अन्नपूर्णा देवीचा वास आहे तर हेही तुम्हाला छानपैकी स्वच्छ करायचं आहे.
त्याच्याशिवाय झोपायचं नाही, कारण दुसऱ्या दिवशी श्रावण सोमवार आहे.
आता पुष्य नक्षत्र असल्यामुळे जिथे आपला किचन ओटा आहे त्याच्या समोरची भिंत, मग तिकडे अगदी समोरच्या भिंतीमध्ये खिडकी जरी असली, अगदी छोटीशी भिंत जरी असली तर तिथे ना तुम्हाला तुपाने स्वस्तिक काढायचं आहे.
कृपया करून तरी तुम्ही मांसाहार करू नका, मी हीच तुम्हाला विनंती करेल. पण जर घरातले नाहीच ऐकत असेल तर कितीही लेट झाला तरी घरातली ही स्वच्छता झाल्याशिवाय तुम्हाला आपल्याला झोपायचं नाही आहे.
होय, ते कसं करायचं सांगते.
किचन ओटा सगळा स्वच्छ करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला जसं आपण सेवा करणार आहोत, याची दिव्यांची सेवा करणार आहोत, तर ती सेवा झाल्यावर अगदी रात्री 12 वाजता जरी तुम्ही तुमचा किचन ओटा धुतला तरी चालेल.
आधी तूप घ्यायचं, घरातलं जे काही तूप असेल ते तूप घ्यायचं आणि हळद आधी तुम्हाला तुपाने स्वस्तिक काढायचं आहे. तुपाने एक स्वस्तिक काढून झाल्यावर, अर्थात स्वस्तिक कसा काढायचा ते सगळ्यांना माहीत आहे, सांगायची गरज नाही.
आणि ज्यांच्या घरात मांसाहार
तुपाने स्वस्तिक काढून घेतल्यावर त्याच्यावरच परत हळद आणि कुंकू तुम्हाला लावायचं आहे या पद्धतीने. आता मी इथे गॅसची पूजा करून तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतर मग आपल्याला समोरची जी भिंत आहे अगदी छोटीशी, मग ताई तुम्ही म्हणाल ताई आमच्याकडे खिडकी आहे, पण खिडकीला लागून काहीतरी तर भिंत असेल ना खाली वरतून, तिथे तुम्हाला छानपैकी स्वस्तिक काढायचं आहे, त्याचीसुद्धा पूजा करायची आहे आणि आपला जो काही किचन ओटा आहे, जो गॅस आहे त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आता महत्त्वाचं अमावस्या आहे, पितरांची सेवा तर आपण करणारच आहोत, पण गुरुपुष्यामृत योग अतिशय 2025मध्ये पहिल्यांदा आलेला, तर कुंकुमार्चन तर घरात केलंच पाहिजे.
हरि ओम हिरण्यवर्णामरणी सुवर्णरजतसृजां चंद्रान् हिरण्यलक्ष्मी जातवेदो मावहां नमो नमः. तामावह जातवेदो लक्ष्मणोपगामिन्य ग्रामच्च पुरुष नमः नमो नमः.
कुंकुमार्चन तुमच्या घरात झालंच पाहिजे. अगदी तुमच्याकडे श्रीयंत्र असो किंवा नसो, तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, गुरूंच्या सेवासुद्धा करायच्या आहे.
अश्वपूर्णव्रतमध्यामस्तिनाथ प्रभुदेवी श्रियं देवी मुपहवे श्रीवान देवजुषतां नमो नमः.
आणि मेन म्हणजे आषाढी एकादशी, ज्याला आपण दिव्यांची आवस म्हणतो, तर अर्थात तुम्ही सकाळीही पूजा करू शकता, संध्याकाळीही तुम्ही दिव्यांची पूजा करू शकता. काही ठिकाणी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करून लगेच दिव्यांची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे जेव्हा अंधकार होतो, अंधार होतो, तेव्हा ही दिव्यांची पूजा केली जाते. तुमच्याकडे जसं आहे तसं करावं.
बघा, या सगळ्या गोष्टी आपल्याला दिवसभरात जसं जमेल तसं तुम्हाला करायचं आहे. एवढंच आहे की घराची जी काही स्वच्छता आहे, तुळशीला दूध अर्पण करणं आहे, तर ह्या सकाळच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहे. बघा, गुरुपुष्यामृत योग, बरेच लोक सोनं चांदी हिरे मोती गाड्या घरं खरेदी करतात, पण आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. गुरूंचा आशीर्वाद आपल्या आयुष्यात असणं खूप महत्त्वाचं आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये तेच सांगितलं आहे की जेव्हा ईश्वर तुम्हाला कोपतो तुमच्यावर, तेव्हा गुरु तुम्हाला तारतो, पण गुरूंचा जेव्हा तुमच्यावर कोप होतो तेव्हा ईश्वरही काही करू शकत नाही. म्हणजेच काय की आपल्याला गुरुसेवा हे अंतिम सत्य आहे जे प्रत्येकाने केलं पाहिजे. आता तुम्ही बघितलं काय उपाय आहे ते करायचे आहे.
याच्यामध्ये गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. जी काही वातींची सेवा सांगितलं आहे महिलांना, खूप सुंदर सेवा आहे ती. अनुभव घेऊन बघा, सगळ्या महिलांना याचा अनुभव आलेला आहे. खूप सुंदर सेवा. जर तुमची इच्छा असेल तर आवर्जून करू शकता. अर्थात ज्यांना काही अडचण असेल, जर ज्यांना काही करणं शक्य होणार नाही आहे त्यांनी येणाऱ्या पुढच्या अमावस्येला पण गुरुपुष्यामृत योग आला आहे तेव्हाही करू शकता, जर काही अडचणींमुळे. कारण बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई आम्हाला गावाला जायचं आहे. बघा, ही सेवा जेव्हा तुम्ही करत असताना तेव्हा तुम्हाला याला खंडन नाही पडू द्यायचं. भले तुम्हाला मासिक धर्म आला तर ते 3-4 दिवस ठीक आहे, पण तुम्ही गावाला जाता आहे अगदी 2-2 3-3 दिवस तर ते शक्य होणार नाही. मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही येणाऱ्या अमावस्येला पुढच्या महिन्यातला तेव्हा केला तरी हरकत नाही. आता सेवा बघूया. कुंकुमार्चन, एक तर अमावस्या म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा हा दिवस आहे. कुंकुमार्चन करायला अजिबात विसरू नका. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा तुम्हाला करायची आहे. गुरूंची सेवा तुम्हाला करायची आहे. अर्थात ज्यांची गुरुवार आहे त्यांच्याकडनं खूप सुंदर सेवा घडणार आहे या गुरुवारी, किंवा ज्यांची पारायण चालू आहे त्यांच्याकडनं ती सेवा घडणार आहे. पण ज्यांचं काहीच चालू नाही आहे किंवा ज्यांना नव्याने गुरुवार सुरू करायचे आहे तेही नव्याने गुरुवार सुरू करू शकता. पण आता मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यांचा काही गुरुवार नाही आहे किंवा फक्त मला गुरूंची सेवा करायची तर त्यांच्यासाठी अगदी गुरुपुष्यामृत योगावर एक स्वामी चरित्र सारामृताचा पारायण करायचं. अगदी दिवसभरात जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. गुरूंची सेवा फक्त 12 ते 12:30 मध्ये करायची नाही, बाकी तुम्ही दिवसभरात कधीही सेवा करू शकता. जो काही पुष्य नक्षत्राचा काळ आहे तो दुपारी आहे, तरी सुद्धा तुम्ही सकाळ, ज्यांना सकाळी होतं त्यांनी सकाळी सेवा करावी, ज्यांना संध्याकाळी होतं त्यांनी संध्याकाळी सेवा करावी. माता लक्ष्मीची सुद्धा जी काही सेवा आहे मग ती कुंकुमार्चन असेल, महालक्ष्मी अष्टकम असेल, कनकधारा स्तोत्र, इतकं सुंदर आहे ते कनकधारा स्तोत्र, ते तुम्ही श्रवण करू शकता किंवा पठण करू शकता. विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, अगदी तुम्हाला जसं शक्य होईल एकदा म्हणा, तीनदा म्हणा. ज्यांना जर मंडल करायचं असेल 21 वेळा केल्यावर एक मंडल होतो, ज्यांची इच्छा असेल. आता रात्री 12 वाजता नाही शक्य होतं, गुरुवारी जरी तुम्ही 21 मंडल एका बैठकीत केले तरी चालेल किंवा दोनदा गॅप घेऊन केले तरी चालेल. पण एक सांगू का तुम्हाला, आपण बऱ्याच वेळा ना ऑप्शन शोधत असतो की असं नको का, तसं नको का. जेव्हा तुम्ही 21 वेळा पठण करत असता तेव्हा एक मंडल होतो. शक्य असेल तर एकाच बैठकीत करा, नाहीतर मग नाही शक्य होत तर मग जसं तुम्हाला परवडेल, जसं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करू शकता. अगदी 11 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 3 वेळा, विषम संख्येत जसं तुम्हाला जमेल तशी आवर्जून सेवा करा. ह्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित सेवा केल्याने खूप चांगला सकारात्मक फायदा आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यात जर अमावस्या असले तर मग सोन्याहून पिवळं, नक्कीच तुम्ही ही सेवा करा. आता गुरूंची जसं मी तुम्हाला सांगितलं 11 माळी श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. 11 माळीच करण्याचा प्रयत्न करा, जेवढं जास्त होईल तेवढं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. गुरुपुष्यामृत योगावर गुरूंची सेवा केल्याने खूप चांगला, तसं तर महाराजांची सेवा आपण कधीही करू शकतो, पण जर पुष्य नक्षत्र आला आहे, आपल्या गुरूंचं आहे, तर तेव्हा का नको सेवा करायला? तर जसं जमेल तसं तुम्हाला करू शकता. आता गुरुवार असल्यामुळे तर आपला जो काही उत्साह आहे तर तो शिगेला असतो. मग अगदी म्हणजे तुम्हाला दिवसभरात सकाळी 2 माळ करा, दुपारी 2 माळ करा, संध्याकाळी 3 माळ करा, या पद्धतीने जसं जमेल तसं तुम्हाला सेवा करायची आहे. गुरूंची सेवा मात्र करायला विसरू नका. एक मंत्र सांगते जो तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पठण करू शकता किंवा एक माळ 11 वेळा 21 वेळा करू शकता. तो काय आहे? ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. नित्यसेवेमध्ये हा मंत्र आहे. परत एकदा सांगते, ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. हा मंत्र अगदी तुम्ही एक माळ केला तरी चालेल. गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय जर ज्यांना पठण करायचं आहे किंवा ज्यांचं चालू आहे ते करू शकता. घोर कष्टोद्धार स्तोत्रम खूप सुंदर आणि खूप दिव्य अनुभव देणार आहे. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. अगदी काही सेवा नाही करणं शक्य होत तर तुम्ही प्रवासात करू शकता, ट्रॅव्हल करत आहात किंवा तुम्ही स्वयंपाक, आपण आता घरातली कामं मग धुणं भांडी झाडझूड फरशी करत असताना हे सगळे मंत्र तुम्ही पठण करू शकता. ललिता सहस्त्रनाम तुम्ही पठण करू शकता. थोडक्यात काय, काही सेवा पठण करा, काही सेवा श्रवण करा. पण कसं असतं ना, एक तर अमावस्या आहे, घरातली साफसफाई आहे, दुसऱ्याच दिवशी श्रावण महिना सुरू होणार आहे. अगदी साफसफाई, आता ज्यांच्या घरात मांसाहार केला जातो तर ते बुधवारी करतीलच, म्हणून गुरुवारी सकाळी उठून जेवढं तुम्हाला करता येईल ना तेवढं करण्याचा प्रयत्न करा. आणि गुरूंची सेवा केल्याने आयुष्यात किती बदल घडतात हे मी नव्याने तुम्हाला सांगायची गरज नाही. आवर्जून जास्तीत जास्त या गुरुपुष्यामृत योगावर सेवा करा. आता बघा, हिरण्यदान करायचं असतं. बऱ्याच वेळा आपलं असं होतं की गाडीचा वारंवार अपघात होतो, तेव्हा सुद्धा जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या गाडीला ज्या ज्या पाण्याने आपण फरशी पुसली आहे त्याच पाण्याने म्हणजे त्याच पद्धतीचं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला हळद, गोमूत्र, मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला गाडी धुवायची आहे. आणि नारळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. नारळाचा उतारा तुम्ही करू शकता. ते नारळ तुम्हाला कोणी पायावर ओलांडणार नाही या पद्धतीने नारळ तुम्हाला कुठेतरी टाकून द्यायचं आहे किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये पण टाकू शकता. त्याच्याबरोबर ज्यांना घरावर उतारा करायचा असेल तर ते घरावरनं सुद्धा उतारा करू शकता. <coughs> ह्या दिवशी ना पितरांची सेवा सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. ती कशी करायची, केव्हा करायची त्या संदर्भातली माहिती आपण येत्या व्हिडिओमध्ये बघूया. पण अमावस्या असल्यामुळे ज्या काही गोष्टी आहे, आणि बघा तुमच्या घराजवळ जर म्हसोबाचं मंदिर असेल तर नक्कीच मानपान करा, म्हसोबाचा मान सन्मान करा. कालभैरव अष्टकमचं मंदिर असेल तर तिकडे जाऊनही दर्शन घ्या. कालभैरव अष्टकम घरात पठण करा. मोहरी हातात घेऊन तुम्ही कालभैरव अष्टकमचं पठण करू शकता. कर्पूर होम खूप सुंदर सेवा, कर्पूर होम सुद्धा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. ज्यांना करायचा आहे कर्पूर होम त्यांनी येत्या अमावस्येला सुद्धा सुरुवात करू शकता.
जेवढं तुम्हाला करणं शक्य होईल. आता कर्पूर होम का करावा? ज्यांच्या घरात काही कटकट नाही आहे, भांडण नाही आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे, त्यांना काही कर्पूर होम करायची गरज नाही. मग त्यांनी फक्त गुरूंची सेवा करा. ज्यांच्या गाडी एकदम ओके आहे, ज्यांच्या गाडीला काही कुठला त्रास नाही आहे, त्यांनी मग त्या गाडीवरचा उतारा पण करायची गरज नाही आहे. फक्त गाडी तुम्ही स्वच्छ धुवायची आहे आणि बस, बाकी काही जास्त करायचं गरज नाही. पण ज्यांच्या काही अडचणी आहे त्यांनी नक्कीच, आणि घरात वादविवाद कटकटी होत असेल तर नक्कीच हातात पिवळ्या मोहरी घेऊन महाराजांची रक्षा घेऊन 11 वेळा वल्गा सुक्तम, 11 वेळा कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे, ती सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. पण ज्यांच्या घरात सगळं ओके आहे त्यांनी फक्त गुरूंची सेवा करावी, माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करावी. आणि हा गुरुपुष्यामृत योगावर ज्या 12 फुलवातींची सेवा सांगितली आहे ती खूप सुंदर सेवा आहे. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, जास्तीत जास्त ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.